Good morning friends, welcome Pratik life. आज माझा सायकोचा पेपर आहे, ज्याच्यामुळं कालपासून मी जरा टेन्शनमध्ये. काय करू, सायकोलॉजीचा पेपर जर म्हटला ना, स्पेशली बॅकलॉगवाला, माझी हालतच वर येते. आणि सायकोलॉजीचा बॅकलॉगचा पेपर तर जाऊ द्या, काल जेवढं मला योगाच्या वेळेस काही वाटलं नव्हतं ना, त्याच्यापेक्षा भयानक आज परिस्थिती माझी सायकोलॉजीवाल्यांमुळे. काय माहिती आजचा पेपर कसा असेल, कारण माझ्याकडे एवढी काही खास नोट्स पण नाही आहे. बट काय करू, कालचा हिस्ट्रीचा पेपर माझा गेला आरामात. काल खोटं नाही सांगत, जवळपास सगळं लिहून आलोय. बट देखते आगे आगे क्या होत है. आणि कमेंटमध्ये एक नक्की सांगा तुम्हाला कोणत्या पेपरची भीती वाटते, कारण माझी सायकोलॉजीमुळेच हवा टाईट झालेली. आशा तर हीच आहे आजचा पेपर चांगला जावा. बघू, चला भेटूया कॉलेजमध्ये.
Three hours later.
Paper झालाय माझा, माझ्या छाती दुखायला लागले. माझी छाती इथे आहे, तुमची छाती मला नाही माहिती कुठं असेल. नाही सॉरी, लय घाण जोक होता, कान पकडून सॉरी. पण पेपर माझा गेला म्हणायचा बाबा चांगला. पण काय करू आता, तेच पेपरचं टेन्शन हलकं करण्यासाठी ग्राउंडला आलोय. कालची आठवण ताजी झाली माझी, जेव्हा सर योगा घेत होते. लय खतरनाक बाबा. नक्की सांगा तुम्हाला कोणकोणते योगा करायला येतात, योगा आवडतो का? योगा जरी आवडत असला तरी तुम्ही कधीपासून करताय? चला मी आता घरी जाऊन रिलॅक्स करतो. जमलं तर संध्याकाळी भेटू, नाहीतर बस स्टॉपला जाऊन भेटू. Bye.
A few moments later.
काहीच आत्ता बस स्टॉपला आलोय, भयानक थकलोय, कारण सकाळी सकाळी जाऊन अभ्यासाला बसणं म्हणजे माझ्यासाठी तरी जरा थकवाच आहे. पण काय करू, विद्यार्थ्यांच्या लाईफमध्ये स्ट्रगल नसेल तर मग करिअर एन्जॉय कसा करता येणार? बघू, माझं तर एकच म्हणणं आहे, घरी जाऊन झोपायचं आता. आता घरी जाऊन निवांत झोपायचं. आणि सॉरी, अचानकच ब्लॉगला टर्न घ्यावं लागलं कारण एका फ्रेंडचा कॉल आला होता. उद्या चाललोय मी एका कार्यक्रमाला. कोणत्या कार्यक्रमाला चाललोय ते उद्याच कळेल, कारण तो कार्यक्रम आहे माझ्या जीवलग मित्राचा शिवाजी महाराजांवर एक एक्सपेरिमेंट असणार आहे. म्हणजे माहिती बट थोडक्यात म्हणू शकतो. आणि उद्या खूप मोठे मोठे तज्ज्ञ लोक सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. गोले रोडला तो कार्यक्रम असेल. उद्याचा व्लॉग मी शक्यतो त्या कार्यक्रमावर आधारित बनवणार आहे. आणि आजचा व्लॉग बघू, मला तर नाही माहिती आजचा व्लॉगला मी काय म्हणतात त्याला टायटल काय देईल. चला मी पण जातो घरी, भेटू डायरेक्ट रात्रीला, कारण मला घरी जाऊन आता डायरेक्ट झोपावं लागणार आहे, कारण मी भयानक थकलोय. मागाशी पण म्हटलं होतं सायकोलॉजीचा पेपर म्हटला तर माझ्यासाठी मनाचा थकवाच आहे. सी you. Lock करून येतो. गाईज, मारुती मंदिरात आलोय. आता आरतीच्या तयारीला लागणार आहे. मग काय आता तेच बुवांसोबत तेच बोलत होतो, बुवा म्हणत होते आरतीच्या तयारीला लागू. मी आता लागतो आरतीच्या तयारीला. आणि तुम्हाला पण जमत असेल ना तर तुम्ही सुद्धा नक्की या शनिवारचं धर्मचैतन्य मारुती मंदिर, कुसाळकर पुतळा, गोखले नगर, पुणे. सो चला मी घेतो आरती करून, जमलं तर आरती झाल्यानंतर भेटू. माझा मूड तसं आता चांगलं आहे, जुन्या गाणं ऐकत बसलो होतो. मग काय आता जुने गाणे ऐकून सगळ्यांचाच मूड असं ना तसं चांगलंच होतो बरोबर. चला मी घेतो तयारी करून. सी यू, आरती झाल्यानंतर भेटू.
One hour later.
Guys, आत्ताशी आरती झाली. विकास दादा आणि बाकी मंडळींसोबत बसलोय. विकास दादा, विशाल दादा, पाठीमागं जोशी काका पण आहेत. जोशी काका काय नाही, आता आमची आरती झालेली आहे, आम्ही प्रसाद वाटतो. आणि उद्या मी मंदिरात येणार नाही, कारण मी उद्या एका कार्यक्रमाला चाललोय, मित्राचा कार्यक्रम आहे. काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला उद्याच कळेल. शिवाजी महाराजांवरनं जय शिवराय, जय जिजाऊ. मग काय वाटत नाही आता एवढे लवकर ब्लॉगला एंड करावं, कारण आत्ता सव्वा आठ साडेआठ. विकास भाई कितने बजे अभी?
आठ बजे, आठ बजने वाला होगा, पाँच मिनट होने वाले.
क्या का? हाँ, आठ बजने वाला, पाँच मिनट.
या अजून धड आठ पण नाही वाजले. <laughs> म्हणजे ब्लॉगला एवढ्या लवकर एंड नाही करत. बघू ना आता काय काय म्हणजे कोण कोण भेटते. आता जोशी काका, मी, विशाल दादा, विकास दादा, आम्ही तिघं चौघं तर बसलो, I mean चार पाच जण. सो आता बघू कोण कोण भेटतं आणि कोण कोण नाही. आणि तुम्हाला म्हटले ना कधीतरी या मारुती मंदिरात, आरती चांगली असते इथली जोरदार. आजची पण आरती एकदम तगडी झालेली आहे. आरती म्हणायला मीच असतो, म्हणजे स्वतःची तारीफ नाही करत आहे, पण म्हणतात ना माझ्या सोबतीला हे दादा टाळ वाजवतात, विकास दादा आणि विशाल दादा बरोबर टाळ वाजवतात, म्हणून आरती चांगली होती. विकास दादा, विशाल दादा आणि जोशी काका पण चांगली टाळ वाजवतात, त्यामुळे आरती चांगली होती आमची. आरती चांगली होण्यात आमच्या सगळ्यांचं वाट आहे. आणि म्हणतात ना एखादी जर गोष्ट मनापासून केली ना तर ती गोष्ट शंभर टक्के चांगलीच होती. आम्ही मनापासून सेवा करतो, दुसरं काही नाही आमचं. आम्हाला फक्त मन प्रसन्न पाहिजे स्वतःच.
कचरा डालना है, चलो.
जे काय बोलेल ते आम्ही विचार नाही करत. विकास भाई जा रहे हो?
कचरा डाल के आता हूँ, कचरा डाल.
हा मग काय, आम्हाला फक्त माइंड फ्रेश पाहिजे सध्याच्या तरुण पिढीला. बरेच लोक काय करतात माइंड फ्रेशच्या नावाने मोबाईल ते बघत बसतात, नाहीतर मोबाईल गेम्स खेळत बसतात, नाहीतर एकटेपणात राहतात, जेणेकरून अतिविचाराला बळी पडतात. आमचं उलट आहे, आम्हाला माइंड फ्रेश करायचं असेल तर डायरेक्ट मंदिरात यायचं. सही का ना विशाल भाई? हमारा उल्टा है, हमको माइंड फ्रेश करना रहता है तो हम सीधा मंदिर में आते, मोबाइल्स नहीं और बाकी धंधे नहीं.
केळे द्या.
चला बुवा आतमधलं आवरते, मी त्यांना जरा मदत करतो. बघायचं का बुवा काय करते? हे बघा बुवा, बुवा दिसले का? बुवा झाला का आवरून? झाला आवरून? हा का? चला मी बुवांना करतोय, भेटू नेक्स्ट सीनला.
A few moments later.
Guys नऊ वाजलेत, माझा झालाय टायमिंग घरी जाण्याचा. उद्या भेटू. आता मी उद्याचा ब्लॉग डायरेक्ट छोटा बनवणार आहे, कारण उद्याचा ब्लॉग जरी छोटा बनवत असलो तरी चांगला असेल, गॅरंटी मी देतो. चला गुड नाईट, शब्बा खैर, शुभरात्री, शुभ संध्या. जे असेल ते वाटेल तुम्हाला काय जाणार बस. सॉरी आज लय काय जोक मारतोय ब्लॉगमध्ये.
चला गाईज, भेटू डायरेक्ट उद्या कार्यक्रमात, कारण उद्या कौस्तुभ पण येतोय. मला वाटलं नव्हतं कौस्तुभ पण येईल. चला, सी यू.